सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे 71 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आर्यनवर चिडली होती आणि अर्जुन तिच्याकडे गेला. तिला त्यानं व्यवस्थित समजावलं आणि ते फोटो पुन्हा एकदा तिला व्यवस्थित दाखवले आणि तुझा आर्यन फक्त तुझा आहे, त्याच्याकडून काहीही चूक झाली नाही स्वीटी, त्यामुळे पुढचा सगळा विचार तू करूच नको असं तो तिला म्हणाला. आणि अर्जुनने दाखवलेला तो फोटो आणि त्यातले पुरावे स्वीटीला खरे वाटले आणि स्वीटी हसली. नाहीतर मघाच्यापासून तिला खूप ताण आला होता. आर्यनने मला फसवलं, तो असा कसा करू शकतो? नशेत का होईना, झोपेत का होईना, पण तो इतर मुलीसोबत बेड शेअर कसा काय करू शकतो? म्हणून तिला राग आला होता. पण आता तिला खात्री पटली की आर्यनकडून ती चूक झाली नाही. आणि एवढ्या एकाच गोष्टीसाठी स्वीटीनं आर्यनच्या पाठीमागच्या सगळ्या चुका माफ केल्या. आणि म्हणाली, मामा मी उगाच चिडले त्याच्यावर आणि हातही उचलला. माझ्या आधी हे लक्षात यायला हवं होतं. अर्जुन म्हणाला, हरकत नाही, तुझंही चिडणं स्वाभाविक आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये इतकं हायपर होऊ नकोस बेटा, तुला काही झालं तर? स्वीटी म्हणाली, ओके मामा, आणि तुम्ही असताना मला काहीच होणार नाही आणि तुमच्या नातूला किंवा नातीला सुद्धा काही होणार नाही. त्यानं आता तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि आशीर्वाद देत म्हणाला, कायम अशीच सुखी राहा स्वीटी. तू जर दुसऱ्याच्या घरात गेली असतीस ना तर मला नसतं करमलं. रिया माझ्यासोबत लहानपणापासून जास्त काही राहिली नाही, ती एक खंत मला अजूनही वाटते. त्या बाईच्या चुकीमुळे आम्ही बहीण भावंड दुरवलो, मोठेपणी भेटलो ते सुद्धा मॅच्युअर झाल्यावर, लग्न झाल्यावर. आणि तुझ्यामध्ये तिचा अंश आहे आणि म्हणून तू मला माझ्या घरात हवी होतीस कायमसाठी आणि तुझी काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. तू सून म्हणून या घरात आली असली तरी या घराची मुलगी फार आधीपासून आहेस. आणि स्वीटी त्याला मिठी मारून म्हणाली, I know मामा, जगात तुमच्यासारखा मामा सगळ्यांना मिळावा. I love you. आणि अर्जुननेही तिच्या कपाळाला किस केला आणि म्हणाला, I love you to बेटा. आणि तुझ्या डोळ्यातून अश्रू काढणारणीला मी असाच कसं सोडेल? तिची तर स्पेशल धुलाई करणार आहे मी. Just wait and watch. आणि त्यानं दरवाजा उघडला आणि तन्वी म्हणाली, स्वीटी are you okay? आणि स्वीटी म्हणाली, येस आतू. आर्यन तिथेच उभा होता. तन्वी अर्जुन खाली गेले आणि आर्यन तिच्याजवळ आला.
आणि तिच्या पायामध्ये गुडघे टेकून खाली बसला आणि मान खाली घातली आणि अपराधी भावनेनं म्हणाला, Sweety sorry, I don't know हे कसं झालं, बट ट्रस्ट मी, मी मुद्दाम नाही काहीच केलं. मी कसा वाहवत गेलो मला कळलं नाही. स्वीटीने आता त्याच्याकडे बघितलं आणि आता मुद्दाम त्याची फिरकी घेत म्हणाली, आर्यन मला एक सांग, खरंच निकी तुझ्या मुलाची आई होणार आहे का? मग आर्यन माझं आणि माझ्या बाळाचं काय? आणि मग तू तिच्यासोबत लग्नसुद्धा करशील तिच्या बाळाला नाव देण्यासाठी. त्यापेक्षा आर्यन मी एक काम करते, पुढे जाऊन माझी हालत खराब होण्यापेक्षा मी आत्ताच तुला घटस्फोट देते. तसं त्यानं चमकून वरती बघितलं आणि तिचा हात पकडून म्हणाला, नो नो बेबी, डॅड काहीतरी मार्ग काढत आहेत ना, तू असा विचार करूच नको, मी तुला नाही गमावू शकत. आणि स्वीटी त्याच्या हातातून हात सोडवून घेत म्हणाली, आर्यन मामा मार्ग काढतच आहेत आणि तू चुका करत राहायचं का? तुझ्यामध्ये ती मॅच्युरिटी कधी येणार? आणि जर तुला काही कळत नसेल आणि आपल्या घरातली एखादी व्यक्ती आपल्याला ओरडून ओरडून सांगते, मग तिच्यावर तरी विश्वास ठेवावा? तू लहानपणी मला ओळखतोस ना, आणि कसा ओळखतोस तर एक बदमाश मुलगी म्हणून असं म्हणालास तू. आर्यन तुझ्या बाबतीत काय झालं माहीत आहे का? समोर मोठी खाई आहे, त्यात तू पडणार आहेस हे मला दिसत होतं. मी तुला खूप ओरडून ओरडून सांगत होते की आर्यन तिकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस, अरे पडशील पडशील, पण तुला ना तिथं जाऊन पडायचंच होतं आणि घे तू पडला. आणि आता हे ऐकून आर्यनने आणखीन तोंड लटकवलं, कारण स्वीटी एकदम करेक्ट बोलली होती. आणि म्हणाला, स्वीटी सॉरी बेबी, पण मी ना फक्त आपल्याच बेबीला स्वीकारणार आहे, तिच्या नाही. आणि स्वीटीने त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, म्हणजे नक्कीच तुला खात्री आहे की ते बेबी तुझं आहे? आणि आर्यन म्हणाला, नो बेबी, ते अजून आहे की नाही कन्फर्म नाही. स्वीटी म्हणाली, पण असेल तर? आर्यन तू काय काय केलीस रे तिच्यासोबत, सतत लिपस्टिकचे डाग घेऊन येत होता तिचे, आणि माझ्या तर एकही डाग कधी तुझ्याकडे दिसला नाही चेहऱ्यावर, तुझ्या चेहऱ्यावर माझा डाग. आर्यन आता गप्पच होता, कारण बोलण्यासारखं काहीच नव्हतं, सगळं बोलण्यासारखं तर स्वीटीकडे होतं. आणि खाली तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन स्वीटी कशी शांत झाली रे, आणि या मुलाला तिच्यासोबत का सोडलं? अर्जुन म्हणाला, तनू नवरा आहे तो तिचा, आता तू काय तिला तुझ्या पदराला बांधून फिरणार आहेस का? तन्वी म्हणाली, कर कर, अजून तू तुझ्या टायगरचीच तरफदारी कर.
मला नाहीच कळत की तुम्हा दोघांचा बॉन्ड इतका घट्ट कसा आहे. आणि काय रे, सगळं शिकवतोस तुझ्या टायगरला, मग बायकोशी प्रामाणिक राहायला शिकवलं नाहीस का? आणि अर्जुन म्हणाला, तनू तो प्रामाणिक आहे, आता झाली नशेमध्ये चूक, ती मुद्दाम थोडीच केली. आणि अशा चुका तर माझ्याकडून तर कितीतरी वेळा झालेत. आणि हा असं करून तन्वी मॅडमनी अर्जुन सरांकडे बघितलं आणि म्हणाली, अर्जुन what you से, काय म्हणालास? आर्यननं केली ती चूक इतर मुलींसोबत बेड शेअर करण्याची तू खूपदा केली. आणि अर्जुन सर कॉलर टाईट करत म्हणाले, हा मग आता माझ्यासारख्या young handsome stylish business tycoon असलेल्या बॉयला कितीतरी मुली ऑफर देत होत्या, मग एवढं तर होतंच ना तनू. पण मी किती स्मूथ आणि सगळं हँडल केलं, तुझ्यापर्यंत काही येऊ दिलं का आजपर्यंत? आणि टायगरला नेमकं ते जमलंच नाही, थोडासा चुकला तिला हँडल करण्यात. आणि हे ऐकून तर तन्वी आता चिडत चालली होती. आणि अर्जुन काय करू मी तुझं असं म्हणाली. आणि अर्जुन सर हसून म्हणाले, प्यार करो डार्लिंग, ओनली लव. तन्वी म्हणाली, लव माय फूट, मी तुझ्यावर लव करते आणि तू बाहेर जाऊन अफेअर करशील का? आणि तो म्हणाला, Tanu it's not affair, it's called extra marital life. असं म्हणून अर्जुन सर तन्वीच्या डोक्यात भोंगा सोडून निघून गेले. तिनं डोकं पकडलं आणि म्हणाली, माय गॉड, काय माणूस आहे, मी याला खरंच ओळखत नाही. खरंच याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल? नक्कीच नसणार, पण जर खरंच हे खरं झालं तर मी काय करू? मी ना अर्जुनचा जीवच घेणार, आता येऊ दे त्याला परत दाखवते असं म्हणून तन्वी त्याच्यावर आणखीन चिडली. आणि इकडे आर्यन स्वीटीची माफी मागत होता आणि मला, स्वीटी बेबी तू पुन्हा स्वतःला त्रास करून घेणार नाहीस ना? प्रॉमिस मी. आणि तू मला माफ केलंस का? स्वीटी म्हणाली, आर्यन अजून मॅटर सॉल्व्ह झाला नाही आणि तुला माफ कसं करू? आणि आता तू जा, I am okay. Aryan खाली मान घालून निघून गेला. आणि अर्जुन ऑफिसमध्ये अतुलला म्हणाला, अतुल काही दिवसांपूर्वीच मी तुला काही इम्पॉर्टन्स पेपर बनवायला सांगितले होते, ते बनवले का? आणि अतुल म्हणाला, येस सर, मी आपल्या ॲडव्होकेटसोबत बोललो आणि काम झालं आहे. आणि खरं सांगू, आणि आता मला कळतंय तुमच्या दूरदृष्टीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि तुम्ही भविष्य ओळखता आणि काळाच्या पुढे दोन पावलं चालता हे पुन्हा एकदा मला पटलं. आणि तुम्हाला कसं माहीत की निकी असंच सगळं मागेल? अर्जुन म्हणाला, चालाक लोंबडी आहे ती, तिला तर मी तिच्याच चालीवरूनच ओळखतो.
आणि अतुल हसून म्हणाला, बिचारी निकी, आता काय होईल तिचं गॉड नोज. आणि I know that very well की काय होणार आहे, तिचंसुद्धा रामनाम सत्य होणार आहे. कारण ज्यांना स्वतःला फिनिश करून घ्यायचं असतं तेच अर्जुन सरांच्या नादी लागतात. नाहीतर मी असंही म्हणू शकतो की तो गॉड आहे ना गॉड, त्याचं काम कमी करण्यासाठी अशा लोकांना तुमच्याकडे देतोय पाठवून शिक्षा करायला. मग तुम्ही आणि गॉड सेम आहात. आणि अर्जुन म्हणाला, no Atul, God is great, त्याच्या आणि माझी तुलना नाही होऊ शकत. आणि अतुल म्हणाला, नो सर, तुम्ही गॉड नसला तरी गॉड फादर तरी आहात. और इस बंदे को हुकुम दीजिए की आगे क्या करना है. आणि अर्जुन म्हणाला, एका बिग पार्टीचं प्लॅनिंग, आणि ही पार्टी शानदार असली पाहिजे. पार्टी किस खुशी में है पता है ना? आणि अतुल हसून म्हणाला, पता है पता है, निकीचा बँड बजाने की खुशी. आणि अर्जुन म्हणाला, नाही रे बाबा, तिचा बँड वाजेलच, पण ही खुशी आहे दादा दादी बनने की खुशी. माझ्या मुलाने मला खूप चांगली गुड न्यूज दिली आहे और सेलिब्रेशन तो बनता है ना बॉस. और निकी का बैंड बजाकर इस सेलिब्रेशन में चार चांद लगाएंगे. अतुल, सारी दुनिया की खुशी एक तरफ और दादा दादी बनने की खुशी एक तरफ. आणि अतुल म्हणाला, येस, मी सुद्धा ही फिलिंग घेतली आहे जेव्हा पिहूला मुलगा झाला होता आणि आपलाच एक अंश आपल्या हातात असतो असं वाटतं. And my God Arjun sir, इस सब चक्कर में हम तो ये भूल ही गए कि हम बूढ़े हो रहे हैं. अर्जुन हसून म्हणाला, बूढ़ा होगा तू जानी, हम तो अभी तक जवान है. आणि अतुल हसून म्हणाला, अच्छा जी, तो फिर कितनी बार? असा अतुल तो जुना सुरुवातीचा अर्जुनचा नवीन नवीन लग्न झालं तेव्हाचा तो प्रश्न विचारला होता, तोच प्रश्न विचारून अर्जुनला म्हणाला की अर्जुन सर, रात्रीतून किती वेळा? आणि अर्जुन सर तोंड लटकून म्हणाले, 4 दिन में एक बार, तोंड येऊ देत नाही यार जवळ. आणि अतुल खूप हसला आणि म्हणाला, ओके, उसका भी अलग सा इंतजाम करते हैं, don't worry. आधी हे निकी मॅटर सॉल्व्ह करा आणि मग तिला कळेल की आपण कोणाच्या जबड्यात हात घातला आहे. तो अर्जुन जो इथेच असतो पण दिसत नाही, तो अर्जुन जो दिसतो पण कळत नाही, तो अर्जुन जो कळतो पण समजत नाही, तो अर्जुन जो समजला असं वाटतं आणि गुगली मारून निघून जातो. आणि आता अर्जुन थोडा हसला. इतक्यात त्याला ऋषीचा फोन आला.
आणि ऋषी म्हणाला, सर, तुमच्या इन्फॉर्मेशननुसार सगळी इन्व्हेस्टिगेशन झाली आहे अँड don't worry, mister आर्यनला clean chit मिळेल आणि याची जबाबदारी माझी. आणि अर्जुन हसून म्हणाला, thank you ऋषी बेटा, तुझ्यामुळे काम खूप सोपं झालं आहे. आणि फोन ठेवला. संध्याकाळ झाली. निकीचा आर्यनला फोन आला आणि म्हणाली, आर्यन, तुम्ही कधी पार्टी लॉन्च करणार आहात आणि कधी माझं नाव अनाऊन्स होईल? आर्यन तिला वैतागून म्हणाला, निकी, तुला काय झाली आहे ग घाई? ह्या गोष्टी इतक्या सहजासहजी होत नाहीत. आणि निकी म्हणाली, आर्यन, असं तुम्हाला वाटतं कारण तुम्ही शॉर्टकट वापरत नाही, पण मी तर सतत शॉर्टकट वापरते आणि बघ आज मी कुठल्या कुठे आहे. आणि आर्यनच्या आता लक्षात येत होतं की सिंघानिया कंपनीची CEO बनण्यासाठी कसले शॉर्टकट वापरले तिनं. म्हाताऱ्या 50पेक्षा जास्त वय असलेल्या सिंघानियासोबत नक्कीच झोपून दिवस काढले असतील हिने आणि मग CEO झाली असेल. या निकीचं काही सांगता येत नाही. इथेही तेच करत होती, पण तिला आर्यनच्या खूप जवळ जायला जमलं नाही आणि म्हणून तिनं आता हे केलं, त्याला ब्लॅकमेल केलं. हुशार ती होतीच नो डाऊट, पण आजकालच्या जमान्यात फक्त हुशारीवर काहीही चालत नाही, त्यासोबत थोडीशी चालबाजी जमावीच लागते. आणि आता स्वीटीनं आर्यनला तिच्याशी बोलताना बघितलं आणि आर्यनने फोन कट केला आणि बेडवरून खाली उतरला आणि तिला म्हणाला, बेबी, तू बेडवर झोप. स्वीटी म्हणाली, आणि तू? आर्यन म्हणाला, मी आहे ना, सोफ्यावर झोपेल. आणि स्वीटी म्हणाली, नको, तू इथे झोप, मीही झोपते. जी चूक तू केली ती मी नाही करणार आर्यन. आता तू खूप दुखावलेला आहेस आणि तुला माझी किती गरज आहे मला कळतंय आणि मी तुला एकटं सोडणार नाही. तू मात्र मला पूर्ण एकटी सोडलं होतं आर्यन, ती मी विसरू शकत नाही. मला तुझी खूप गरज होती, तुझ्या इमोशनल टचची गरज होती, पण तू मुद्दाम मला तिला तो दिला नाही इमोशनल टच. आणि आता सेम कंडिशन तुझी आहे, पण मी तुला इमोशनल टच देणारच, एकटं नाही सोडणार, कारण आर्यन मी तुझ्यावर प्रेम करते. आणि हे ऐकून आर्यननं पुन्हा तिच्या गळ्यात घट्ट मिठी मारली आणि रडून म्हणाला, I am sorry, I am sorry and I love you. स्वीटीनं सुद्धा त्याला मिठी मारली. आर्यन आता खूप रडला होता, स्वीटीपेक्षाही कदाचित जास्तच रडला होता आणि स्वीटीला जो त्रास दिला त्याची आता व्याजासहित शिक्षा मिळाली होती. आणि अर्जुन सर त्यांच्यासमोर काही बोलत नसले, त्याची पाठराखण करत असले तरीसुद्धा या सगळ्या शिक्षेमागचे मास्टरमाइंड तेच होते, कारण तो लाडका पुत्र असला तरी स्वीटीच्या डोळ्यातून पाणी काढण्याचं काम त्यानं सुद्धा केलं होतं निकीचं ऐकून. आणि अर्जुन सर असंच कोणालाही सहजासहजी क्लीन चिट देत नाहीत. मग आता ऋषी अजूनही ऑफिसमध्ये स्वतः त्याच्या आणि होता आणि परी त्याची वाट बघत डायनिंग टेबलवर झोपली होती. तिनं त्याला फोन केला होता आणि एका तासात येतो म्हणणारा ऋषी 11:30 वाजून गेले तरी आला नव्हता. तो याच केसवर काम करत होता, कारण सगळे प्रूफ जेव्हा हातात असतील तेव्हाच अर्जुन सर पार्टी लॉन्च करणार होते. मग ऋषी आता घरी आला आणि त्यानं बघितलं तर डायनिंग टेबलवर परी झोपली होती. त्यानं तिच्याकडे बघितलं, त्याला थोडं वाईटच वाटलं. इतकी प्रिन्सेससारखी राहणारी परी आज माझ्यासाठी माझी वाट बघत इथे आहे. पण काय करू, तिनं ते स्वीकारले आणि तिनं मलाही स्वीकारलं, म्हणूनच मी हे करू शकतो. आणि आता तो पटकन तसाच तिला डिस्टर्ब न करता वर गेला. त्याचं पहिलं प्रेम असलेली त्याची वर्दी त्यानं काढून ठेवली आणि त्याचं दुसरं प्रेम असलेली परी, त्याची बायको, तिच्याकडे तो फ्रेश होऊन आला. तिला अलगद मिठीत उचलली आणि तिच्या स्मूथ गालावर त्यानं त्याचे ओठ टेकवले. तशी परी जागी झाली आणि स्वतःला ती ऋषीच्या मांडीवर बघत होती. थोडीशी गोड हसली आणि म्हणाली, ऋषी मी जेवण लावते. आणि ऋषी म्हणाला, त्याची गरज नाही, पुढे बघ. तिने बघितलं तर ऋषीनं स्वतःच एकाच प्लेटमध्ये वाढून घेतलं होतं दोघांसाठी. ती जेवली नसणार हे त्याला माहीतच होतं. आणि ती म्हणाली, तू का केलंस, मी केलं असतं ना, नाहीतर मला दुसरं काय काम आहे. आणि तो म्हणाला, काम कसं नाही, काम आहे आणि तुझं काम हेच आहे की माझ्यावर खूप प्रेम करायचं आणि भूक लागली खूप मला भरव, असं म्हणून त्यानं आ केलं. तिनं त्याला एक घास भरवला, त्यानं तो घास तोंडात पकडला, तिच्या तोंडाकडे तोंड घेऊन गेला. परीनं हसून अर्धा घास तोडला. आणि आता ऋषी नेहमीच उशिरा येतो म्हणून त्याच्यासाठी जागण्याची सवय असलेली त्याची मम्मीसुद्धा उठली होती आणि त्या दोघांचं ते प्रेम बघून ती हसून परत गेली. आणि मग परी त्याच्या मांडीवर बसून त्याला भरवत होती आणि ऋषीही खात होता. आणि ती म्हणाली, ऋषी इतका वेळ काय करतोस रे तू ऑफिसमध्ये? ऋषी म्हणाला, ॲक्च्युली काही दिवसांसाठी आउट ऑफ डेस्टिनेशन जावं लागेल सिक्रेट मिशनवर. त्यापूर्वी अर्जुन सरांचं काम होतं ते करत होतं. आणि परी थोडी नाराज झाली आणि ऋषी म्हणाला, don't worry baby, तुला घेऊन चाललोय आणि सिक्रेट मिशनवर तू माझी सिक्रेट वाईफ असशील. आणि मग ती खुश झाली. आणि आता तो दिवस आला जेव्हा आर्यनने निकीला फोन केला आणि म्हणाला, पार्टी आहे ये. आणि निकी खूप शॉर्ट असा ब्लॅक ड्रेस घालून स्टायलिश लुकमध्ये पार्टीमध्ये आली. हळूहळू सगळे गेस्ट येत होते, नेहमीचे फॅमिली मेंबर जमा होत होते आणि बिझनेसमनसुद्धा खूप होते. आणि त्याचवेळी आता पोलिसांची फौज बघितली आणि निकी घाबरली. आणि या पार्टीत पोलिसांचं काय काम असं तिनं आर्यनला विचारलं आणि आर्यन म्हणाला, कारण या पार्टीमध्ये SP ऋषी तिवारी आहेत आणि हे ते माझ्या फ्रेंडचे हजबंड आहेत, डॅडचे कलिग आहेत आणि ते ऑन ड्युटी असताना येतील तर त्यांच्यामागे त्यांची फोर्स येणारच. आणि हे ऐकून निकी थोडी रिलॅक्स झाली. आणि त्याचवेळी पार्टीमध्ये स्वीटी सुद्धा आली आणि तिनं निकीकडे रागात बघितलं आणि निकी स्वीटीकडे बघून तोऱ्यात गालात हसत होती आणि लांबूनच अर्जुन तिच्याकडे जळजळीत नजरेनं बघत होता. आणि आता तो तिच्याकडे आला आणि म्हणाला, मिस चोप्रा, मी काहीतरी बोलायला सुरू करण्याआधी तुम्ही तुमची लास्ट विश मागा, आखरी इच्छा. आणि निकी घाबरली.